नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी सामान्य विज्ञानातील 17वा धडा Prakashache Parinam या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील अ आहे, रात्री गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत वस्तूंवर पडल्यास. उत्तर आहे, प्रछाया व उपछाया या छाया पाहता येतात. पुढील आहे आ, चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. ई आहे, सूर्यग्रहणाच्या वेळी चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. ई आहे, सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी विकिरीकरणामुळे आकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात. 2 आहे, कारणे लिहा. त्यातील अ आहे, पृथ्वीच्या वातावरणापलीकडे अवकाश काळे दिसते. उत्तर आहे, पृथ्वीच्या वातावरणापलीकडे जवळजवळ निर्वात पोकळी असल्यामुळे सूर्यप्रकाश विखुरण्यासाठी कोणतेही प्रभावी माध्यम नसते. परिणामी अवकाश काळे दिसते. पुढे आहे आ, सावलीत बसून वाचता येते. उत्तर आहे, सूर्य हा विस्तारित प्रकाश स्रोत पृथ्वीपासून खूप दूर आहे. त्यापासून पृथ्वीवरील कोणत्याही वस्तूची पडणारी सावली गडद प्रछाया नसून फिकट उपछाया असते. या सावलीत वाचन करण्याइतपत प्रकाश उपलब्ध असतो, म्हणून सावलीत बसून वाचता येते. ई आहे, उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. उत्तर आहे, सूर्याची हानिकारक अतिनील किरणे सतत पृथ्वीवर येत असतात. सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्याचे तेज कमी झाले तरी अतिनील किरणे मात्र पृथ्वीवर येतच असतात. ग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहिल्यास ही अतिनील किरणे थेट डोळ्यांत शिरून दृष्टीचे नुकसान होते, म्हणून उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. 3 आहे, प्रकाशाच्या विकिरीकरणाची दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे सांगा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, प्रकाशाच्या विकिरणाची दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे पुढील करण्याची. एक आहे, सिनेमा प्रोजेक्टरमधून पडद्यावर पडणारा प्रकाश झोत. 2 आहे, धुक्यातून जाणाऱ्या गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत. 3 आहे, सूर्यास्तावेळी दिसणारा तांबडा सूर्य. आणि 4, निळे आकाश. 4 आहे, हवेत खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांची विमानांची छाया जमिनीवर का दिसत नाही? उत्तर आहे, सूर्य हा विस्तारित प्रकाश स्रोत पृथ्वीच्या तुलनेत आकाराने प्रचंड मोठा आहे. त्यामुळे खूप उंचावर असणाऱ्या पक्ष्यांचा विमानांच्या प्रछाया गडद छाया आणि उपछाया फिकट छाया अशा दोन छाया जमिनीवर पडतात. परंतु पक्षी विमाने जसजसे उंच जातात तसतशी त्यांची प्रछाया लहान लहान होत शेवटी नाहीशी होते. याचवेळी उपछाया अधिकाधिक फिकट होत दिसेनासे होते. परिणामी पक्ष्यांची विमानांची छाया जमिनीवर दिसत नाही.
5 आहे, बिंदू स्रोतामुळे उपछाया का मिळत नाही? उत्तर आहे, बिंदू स्रोतातून बाहेर पडणाऱ्या प्रकाशाचे विकिरण होत नाही, त्यामुळे बिंदू स्रोतामुळे उपछाया मिळत नाही. त्याच्यासमोर असलेल्या वस्तूची केवळ प्रछाया, गडद छाया मिळते. 6 आहे, खालील प्रश्नाची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यातील अ आहे, प्रकाशाचे विकिरण म्हणजे काय? उत्तर आहे, वातावरणातील रेणू, धुलीकण व इतर सूक्ष्म कण यांच्यावर प्रकाशाचे किरण आदळतात व सर्वत्र विखुरले जातात. या घटनेला प्रकाशाचे विकिरण म्हणतात. विकिरणामुळे विखुरलेले प्रकाश किरण आपल्या डोळ्यात शिरतात व आपल्याला प्रकाश दिसतो. प्रकाश स्रोत, झोत, निळे आकाश, तांबडा सूर्य हे प्रकाशाच्या विकिरणाचे परिणाम आहे. पुढे आहेत आ, शून्य छाया स्थितीत छाया खरोखरच लुप्त होत असेल का? उत्तर, शून्य छाया दिनाच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी सूर्य अचूक आपल्या माथ्यावर असतो. त्यामुळे हातपाय न पसरता सरळ उभ्या स्थितीत आपल्या शरीराची सावली थेट आपल्या पावलांच्या तळाखाली पडते. ही सावली दृष्टीस पडत नसल्यामुळे लुप्त झाल्यासारखी वाटते. ई आहे, बंद काचेच्या पेटीत धूप लावून लेझर प्रकाश किरण टाकल्यास तो दिसेल का? उत्तर आहे, लेझर प्रकाश किरण दिसण्यासाठी त्याचे विकिरण होणे गरजेचे आहे. त्यासाठी हे किरण सूक्ष्म कणांवर आदळून सर्वत्र विखुरले गेले पाहिजेत. बंद काचेच्या पेटीत धुपाचे सूक्ष्म कण विखुरलेले असतात, त्यामुळे लेझर किरण विखुरतात व आपल्या डोळ्यात शिरतात, ज्यामुळे तो आपणास दिसतो. 7 आहे, चर्चा करा व लिहा. त्यातील अ आहे, सूर्य उगवलाच नाही तर यावर तुमच्या शब्दांत विज्ञानावर आधारित परिच्छेद लिहा. आणि आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे 1, सूर्य न उगवल्याने त्याचा प्रकाश त्या भागाला मिळू शकणार नाही. कायम अंधारी रात्र अनुभवायस येईल. कृत्रिम विद्युत प्रकाश स्रोत सतत वापरावे लागतील, जे शक्य नाही. 2 आहे, सूर्यग्रहण, शून्य छाया, इंद्रधनुष्य, आकाशातील विलोभनीय रंगछटा इत्यादी घटना दिसणार नाही. 3 आहे, या भागातील तापमान अत्यंत कमी होईल. पृथ्वीवर द्रवरूप पाणी पूर्णतः गोठून जाईल. सजीव सृष्टीसाठी प्रतिकूल ठरेल. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकता. पुढे आहेत आ, ग्रहणाबाबतचे गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न करा? उत्तर आहे, ग्रहण ही पाऊस, इंद्रधनुष्य, ऋतू यांसारखी एक नैसर्गिक घटना आहे, हे लोकांना पटवून देऊ. त्यासाठी पुढील उपक्रम राबवू. 1 आहे, विविध प्रसारमाध्यमांद्वारे ग्रहणाबाबत शास्त्रीय माहिती लोकांपर्यंत पोहोचू. 2 आहे, नजीकच्या काळात ग्रहण लागणार असेल तर जाहिरात तंत्र वापरून त्याची प्रसिद्ध करू.
3. विशिष्ट चष्मे, टेलिस्कोप आदी साधनांद्वारे लोकांना प्रत्यक्ष ग्रहण पाहण्याचा अनुभव देऊ. आणि 4. आपल्याला दूर असलेल्या प्रदेशातील ग्रहण पाहण्यासाठी सहल आयोजित करू. आणि 5. सूर्य, चंद्र, पृथ्वी यांच्या प्रतिकृती बनवून ग्रहण कसे लागते हे लोकांना दाखवू. ही आहे विविध ग्रहणे व तेव्हाची स्थिती. उत्तर आहे सूर्यग्रहण. सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र सरळ रेषेत येतो, त्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. खग्रास सूर्यग्रहण. चंद्राची प्रच्छाया पृथ्वीवरील ज्या भागात पडते तेथून दिसते. 2 आहे चंद्राने सूर्यबिंब पूर्णपणे झाकले आहे असे दिसते. 3. पृथ्वीवरील प्रच्छायाच्या भागात अंधार पसरतो. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकता. 8 आहे फरक स्पष्ट करा. त्यातील अ आहे प्रकाशाचा बिंदू स्रोत व विस्तारित स्रोत. तर प्रकाशाचा बिंदू स्रोत आकाराने सूक्ष्म असतो आणि प्रकाशाचा विस्तारित स्रोत आकाराने मोठा असतो. 2 आहे या स्रोतापासून वस्तूची केवळ एकच छाया प्रच्छाया मिळते. या स्रोतापासून वस्तूच्या दोन छाया प्रच्छाया उपछाया मिळतात. या स्रोताचे उदाहरण छिद्रातून बाहेर पडणारा प्रकाश आणि 3 या स्रोताचे उदाहरण सूर्य आणि टॉर्च. पुढे आहे आ प्रच्छाया व उपछाया. प्रच्छाया गडद असते आणि उपछाया फिकट असते. 2 आहे प्रच्छाया बिंदू स्रोत तसेच विस्तारित स्रोतातून मिळते. उपछाया फक्त विस्तारित स्रोतापासून मिळते. 3 आहे प्रच्छायेच्या भागातून खग्रास ग्रहण दिसते व उपछायाच्या भागातून खंडग्रास ग्रहण दिसते.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.